आता आलेली जोडी 7 सेकंद 12 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7-12, 7 सेकंद 12 पॉइंट. महाकाल आणि सोबत सुंदर होता. जोडीचं अंतर झालेलं आहे 7 सेकंद 12 पॉइंट. तरी आता आलेली जोडी 7 सेकंद 11 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 11 पॉइंट. फायटर आणि दुर्गा होता. जनरल गटाची जोडी नसीम खा पठाण राहणार हातगडा यांचा दुर्गा आणि सोबत होता फायटर सोमेश्वर पाटील कडू राहणारा दासा. 7 सेकंद 11 पॉइंट. आताच्या जोडीचं अंतर झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी हिरालालजी आता आलेली जोडी 7 सेकंद 21 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 21 पॉइंट. हा होता डेव्हिड आणि सोबत होता रावण. GSK group Goshewadi, गोशेवाडीकरांचा डेव्हिड होता आणि गौतम भैया सावळे राहणार भीमनगर, तालुका जिल्हा जालना यांचा रावण. जोडीचं अंतर झालेलं आहे 7 सेकंद 21 पॉईंट. चला वेळ करून.
गेली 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 गेली, दपकली दपकली.
आता आलेली जोडी 10 सेकंद 30 पॉईंट मध्ये आलेली आहे. जमलं नाही भाऊ, मधातच बाहेर सटकलेली होती जोडी. हा जोडी क गटाची जोडी होती. अजय भाऊ धोटे हिचा मंगरुळपीर कान्हा आणि भोला होता. 10 सेकंद 30 पॉईंट. चला 70 पॉईंट जनरल गटात सध्यापर्यंत. आता आलेली जोडी 7 सेकंद 46 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 46 पॉईंट. जोडी क गटाची जोडी होती. कुमारी शिवानी विजय राठोड दगडथर यांचा क्रांती आणि जय पराजय ग्रुप बुलढाणा यांचा राजा होता. 7 सेकंद 46 पॉईंट आणि पलीकडल्या साईडने निघालेला आहे नसीम खा पठाण.
आता आलेली जोडी रेसावड आलेली आहे भाऊ, जोडी रेसावड आहे. आता आलेली जोडी 7 सेकंद 14 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 14 पॉइंट. अतुल भाऊ जाधव, राहणार धोत्रा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिमकरांचा नायक आणि शैलेशरावजी निकम साहेब, राहणार पाटण सावंगी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूरकरांचा मैबिया. 7 सेकंद 14 पॉइंट. आताच्या जोडीचं अंतर जोडी क गटा. आता आलेली जोडी 7 सेकंद 49 पॉइंट मध्ये आलेली आहे. विरांत आकाश जाधव, राहणार पिंपरी, अर्जुन आणि पवन होता. क गटाची जोडी 7 सेकंद 49 पॉइंट. आताच्या जोडीचं अंतर झालेलं आहे. जोडी क गटाची होती, क गट. चला. आता आलेली जोडी 7 सेकंद 15 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 15 पॉइंट. हा होता तानाजी आणि सोबत होता काजल. यारी दोस्ती ग्रुप बाभुळगाव यांचा काजल होता आणि तानाजी जनरल गटाची जोडी.
लाईव्हचं नाव सांग.
7 सेकंद आता आलेली जोडी 7 सेकंद 34 पॉइंट मध्ये आलेली आहे. जमलं नाही जमावं असं जरा फाकत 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 झालं भाऊ.
चला.
7 सेकंद 34 पॉइंट. अमोल भाऊ भैसे, राहणार चांदूर रेल्वे यांचा मल्हार आणि सोबत होता हा रुद्रा. अंतर झालेलं आहे 7 सेकंद 34 पॉइंट.
आता आलेली जोडी 7 सेकंद 24 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 24 पॉइंट. रॉकी आणि सोबत होता सर्जा. जोडी क गटाची होती, तिकीट पाठवून द्या. शेळके बंधू.
आता आलेली जोडी 7 सेकंद 23 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 23 पॉईंट. जोडी होती धनराज बालाजी वसू, राहणार तेलगाव कामठी. चिमणा आणि चंदू होता. आणि पलीकडल्या साईडला निघालेला आहे आमचे शेळके मामा फौजी साहेब यांचा फौजी ग्रुपची आन मान शान. बैलाचं नाव आहे रुद्रा. मैदानात उतरलेला आहे. आणि आमच्या या मंडळाचे काकाजी आहेत सन्माननीय. एक मिनिट. आता आलेली जोडी 9 सेकंद 11 पॉईंट. धाग्यावर उड्या मारलेल्या आहेत भाऊ. हरणावानी. वा वा. सेकंद चेकची जोडी कुमारी लाडू गजानन निहारे, घारफळ, मोर्या आणि बाळू होता. 9 सेकंद 11 पॉईंट. आणि नुकतीच या ठिकाणी आता आलेली जोडी 6 सेकंद 86 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 86 पॉईंट. हा होता राणा आणि सोबत होता दुर्गा. राणा ग्रुप टुनगी, टुनगीकरांचा राणा आणि जय पराजय ग्रुप. आता आलेली जोडी 7 सेकंद 43 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 43 पॉईंट. समीर पाटील, राहणार घारफळ, यांचा लखन आणि श्री सेवा होता. 7 सेकंद 43 पॉईंट. जोडी क गटाची होती. क गट.
थोडंसं.
अरे, अरे डुक्कर लावली रे, ओढला कोकणी त्यानं.
जोडी रेस आउट. हा, सांभाळा, आवरून घ्या. जोडीचं तिकीट कायम आहे. तिकीट कायम, खिसा साबूत.
तुम्ही लक्षात घ्या, चॅनलचं नाव तुम्हाला सांगतो या ठिकाणी. आता आलेली जोडी 7 सेकंद 33 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 33 पॉईंट. काही झालं नाही भाऊ, काही झालं नाही. ए बारक्या, काही झालं नाही ना. उलट वाटते हो, पण झालं नाही भाऊ. हा, काही हरकत नाही. जोडीचं तिकीट कायम आहे भाऊ. जोडी बाहेरूनच सटकून आलेली होती.
तरी फाटली रे.
सांभाळून घे आता, सांभाळून घे ना. जोडी पुढे आलेली आहे भाऊ.
आता आलेली जोडी 7 सेकंद 49 पॉईंट मध्ये आलेली आहे.
Suraj Surjuse Vlogs.
7 second 49 point.
Suraj Surjuse Vlogs टाकायचं नाही तर घारफळ शंकरपट लाईव्ह टाकायचं या गावाचा.
योगी होता आणि सोबत होता वीरा. जमलं नाही भाऊ, चला काही हरकत नाही. जोडी जनरल गटाची आहे, पुन्हा प्रयत्न करा. योगी आणि वीरा होता. आता आलेली जोडी 7 सेकंद 8 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 8 पॉईंट. समीर भाऊ भोयर राहणार येवती यांचं VIP rocket आणि सोबत होता शंकर निंतू भाऊ.
नाव काय?
आता आलेली जोडी 6 सेकंद 95 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 95 पॉईंट.
बंद झाला, बंद झाला मोबाईल, मोबाईल हे झाला.
लाडक्या आणि सोबत होता कॅप्टन. सर जमाव जमलं. आता आलेली जोडी 7 सेकंद 92 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 92 पॉईंट. ब्रह्मा आणि सोबत होता भौर्या. डॉक्टर आशिष भाऊ सालनकर धामणगाव. चला तिकीट घेऊन जा.
हा
कुठला पाय.
आता आलेली जोडी 7 सेकंद 11 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 11 पॉईंट. माहीचं पहिलं अंतर 7 सेकंद 12 पॉईंट होतं, पुन्हा 7 सेकंद 15 पॉईंट झालं आणि आता 7 सेकंद 11 पॉईंट झालेला आहे. चला तिकीट घेऊन जा.
अबे रेस आउट गेली.
चला आवरा. जोडी रेस आउट झाले आणि रेस आउट.
गेली तू शूटिंगच केली.
हॅलो, हा पुन्हा निघालेला योगी रमेश भाऊ जाधव, राहणार साजेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. योगी आहे. आता सांभाळा सांभाळा बुडातले, आवरून घ्या जोडी. जोडीचं तिकीट कायम आहे भाऊ, आवरा. शाबास, जाऊ द्या.
व्हिडिओ.
हा.
आता आलेली जोडी 7 सेकंद 6 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 6 पॉइंट. जय पराजय ग्रुप बुलढाणा, सोन्या आणि सोबत होता बंडू पाटील डबले साहेब भिरी यांचा तुफान. 7 सेकंद 6 पॉइंट. जोडी होती क गटाची, तिकीट घेऊन जा.
आता आलेली जोडी 7 सेकंद 40 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 40 पॉइंट. कुमारी कोमल नांदुरकर, घारफळ, अर्जुन आणि शिव होता. 7. आता आलेली जोडी 6 सेकंद 93 पॉइंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 93 पॉइंट. जोडी होती तेजभाऊ गावंडे, राहणार सारफळी यांचा श्री होता आणि सोबत होता रायफल, कुमारी गौरी शंकर. आता आलेली जोडी 6 सेकंद 77 पॉइंट मध्ये आलेली आहे. सेकंद पॉइंट धरलेले आहेत. 6 सेकंद 77 पॉइंट आणि सध्यापर्यंत पहिला क्रमांक आहे. 6 सेकंद 77 पॉइंट. तर याही जोडीने केलेले आहेत 6 सेकंद 77 पॉइंट. सध्यापर्यंत या जोडीचा दुसरा क्रमांक क गट. सुंदर जोडी अभिषेक बत्ता लोरास, MP Madhya Pradesh यांचा सेवा आणि सोबत होता ताज खा जागीर का पठाण, हिवरा रोहिला यांचा देवा होता. जोडी क गटाची आहे. येणारी मंडळी थोडं.
किती वेळात आहे ते?
हा जोडी आउट झालेली आहे भाऊ, रेस आउट झालेली आहे, बाद झालेली आहे. घ्या, आवरून घ्या, आवरून घ्या दुरकरी. आता आलेली जोडी 7 सेकंद 90 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 90 पॉइंट. हा होता मजनू आणि सोबत होता वीरा. जोडी जनरल गटाची जोडी होती, जनरल गट 7. आणि आता पलीकडल्या साईडने निघालेला आहे.
आता आलेली जोडी 7 सेकंद 17 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 17 पॉईंट. खंड्या आणि कोहिनूर होता. सोपीनाथ देवस्थान साई खंड्या आणि सोबत होता कोहिनूर.
ये.
आता आलेली जोडी 7 सेकंद 36 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 36 पॉईंट. शंभू आणि सोबत चिमटा होता.
त्याच्याच वर धावते जोड्या.
जय भाऊ एडिटर आहेत.
गेली.
आता आलेली जोडी 6 सेकंद 87 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 87 पॉईंट. चिमणा आणि सोबत होता भैरव. जोडी जनरल गटाची होती. कुमारी मधुरा संदीप मोहोळ शिंदी उमरी यांचा भैरव आणि शरद साहेब खरात यवतमाळ यांचा चिमणा. अंतर झालेला आहे 6 सेकंद 87 पॉईंट. जनरल गटामध्ये जोडी सध्यापर्यंत तिसऱ्या नंबरला लागलेली आहे. चला, तिकीट घेऊन जा.
आता आलेली जोडी 7 सेकंद 70 पॉईंट मध्ये आलेली आहे. जमलं नाही भाऊ, नको नको झालं, काही हरकत नाही. 7 सेकंद 70 पॉईंट. हा होता शिवानी, सोबत होता रुबाब. मनीष भाऊ मोहन, माळेगाव, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर.
कैकाडे राहणार मातनी. आता आलेली जोडी 7 सेकंद 62 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 62 पॉईंट, 62. मनोहररावजी कैकाडे मातनी आणि सोबत होता सोबीनाथ संस्थान साई यांचा माऊली. भीतीला फोटो केलं. शाबास, 7 सेकंद 86 पॉईंट. बाभुळगाव तालुक्यातला मर्द हुरकरी स्वराज इजादे बेलोरा, शिव आणि पुष्पारा. 7 सेकंद 86 पॉईंट. घ्या भाऊ.
आता आलेली जोडी 8 सेकंद 36 पॉइंट मध्ये आलेली आहे. रॉकी आणि बादशाह होता. 8 सेकंद 36 पॉइंट. आता ज्या जोडीचं अंतर झालेलं आहे आता. हा वेळ करू नका.
आता आलेली जोडी 7 सेकंद 40 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 40 पॉईंट. हिरा आणि सोबत होता राणा. दिलीप सरपंच सिरसाळा तांडा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हिरा आणि सोबत होता राणा. आता आलेली जोडी 7 सेकंद 20 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 20 पॉईंट. चंदू आणि देवी, सर तिकीट घेऊन जा. धनराज बालाजी बसू तेलगाव कामठी यांचा चंदू आणि GSK group Gosewadi. आता आलेली जोडी 7 सेकंद 11 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 11 पॉईंट. एकावर एक 11. शक्ती आणि रुद्रा, चला तिकीट घेऊन जा.
आता आलेली जोडी 7 सेकंद 43 पॉईंट. 7 सेकंद 43 पॉईंट. मोगली आणि मार्शल होता भाऊ. हा सोमेश्वररावजी कडू अदासा आणि आमचे चेतन भाऊ. आता आलेली जोडी 7 सेकंद 77 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 77 पॉईंट. राहुल भाऊ बबाटे आणि प्रशांत बकाल, फायर आणि लाल बादशाह होता. 7 सेकंद 77 पॉईंट.
आता आलेली जोडी 7 सेकंद 30 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 30 पॉईंट. शंभू आणि सिकंदर, संजय गणपतरावजी कदम नागापूर यांचा जोड होता. 7 सेकंद 30 पॉईंट. आता आलेली जोडी 7 सेकंद 74 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 74 पॉईंट. उडान आणि कृष्णा होता. 7 सेकंद 74 पॉईंट. आता आलेली जोडी 7 सेकंद 37 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 37 पॉईंट. हा रुद्रा ग्रुप यवतमाळ, टायगर आणि लक्षा होता.
एखादी लाखाच्या वर.
7 सेकंद 37 पॉईंट. जनरल गट.
एवढे लंबे असते म्हणा. लाखा गुरु.
आता आलेली जोडी 7 सेकंद 2 पॉईंट मध्ये आलेली आहे. शिव आणि आनंद होता. अंतर झालेलं आहे 7 सेकंद 2 पॉईंट. जोडी जनरल गटाची जोडी होती. 7 सेकंद 2 पॉईंट. चला माळकरांचा. आता आलेली जोडी 7 सेकंद 8 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 8 पॉईंट. जोडी होती कुमारी मिशू अन्विका राठोड, बैतूल. हा तुफान आणि भुंगा होता. 7 सेकंद 8 पॉईंट जनरल गट. चला, वेळ करू नका.
नाही होत.
आता आलेली जोडी 7 सेकंद 2 पॉईंट मध्ये आलेली आहे.
अरे बापा बापा.
7 सेकंद 2 पॉईंट. प्रशांत मोरे साहेब, राहणार गुम्मी, तालुका जिल्हा बुलढाणा यांचा भीमा आणि सोबत होता नसीम खा पठाण, राहणार हतगडा यांचा देवा होता. 7 सेकंद 2 पॉईंट. चला जनरल गट.
सांभाळा जोडी, सांभाळा भाऊ जोडी. रेस आउट झालेली आहे आताची जोडी. जोडी रेस आउट आहे. आता आलेली जोडी 8 सेकंद 23 पॉईंट मध्ये आलेली आहे. 8 सेकंद 23 पॉईंट. सुंदर आणि देवा होता. जोडी कगटाची जोडी होती, कगट. अंतर झालेलं आहे 8 सेकंद 23 पॉईंट. समोरचे बसलेले म्हणतात थोडं थोडं मागवा. आता आलेली जोडी 7 सेकंद 27 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 27 पॉईंट. केकन साहेब किनगाव राजा यांचा बबल्या आणि सोबत होता रायफल शिरसाळा दंडा जनरल. आता आलेली जोडी 7 सेकंद 27 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 27 पॉईंट. मैबी आणि वजीर होता. जोडी कगडाची जोडी होती, कगट. अंतर झालेला आहे 7 सेकंद 27 पॉईंट.